हॅलो फ्रेंड्स, Janhavi's Artमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण क्रिसमस ट्री ऑर्नामेंट्समधले हे स्टार शिकणार आहोत. त्यासाठी फोर प्लाय वूल घेतलेली आहे, one point seven five M M crochet hook आणि एक सीझर. सुरुवात आपण साखळ्यांनी करणार आहोत. पहिले पाच साखळ्या करायच्या आहेत, फाय चेन्स. पाच साखळ्या झाल्यावर पहिल्या साखळीशी स्लिप स्टिचनी जोडायचं आहे अशा प्रकारे, म्हणजे एक छोटी रिंग तयार होईल. हे बघा, आता तीन साखळ्या करा, म्हणजे पहिला खांब झाला. आणि आता अपूर्ण खांब करायचा आहे, इनकम्प्लीट डी सी. बघा अशा प्रकारे हा खांब आता पूर्ण नाही करायचा, एवढाच ठेवायचा. हा आता तिसरा खांब. आता दोऱ्याचा वेढा तिन्ही लूपमधनं बाहेर काढायचा, अशा प्रकारे दिसेल. आता पाच साखळ्या करा, फाय चेन्स. आणि आता जसे हे तीन डी सी केले होते तसेच करायचे आहेत. हा पहिला अपूर्ण खांब, हा दुसरा इनकम्प्लीट डी सी आणि हा तिसरा इनकम्प्लीट डी सी म्हणजे अपूर्ण खांब. आता दोऱ्याचा वेढा चारही लूपमधनं बाहेर काढला. आता पाच साखळ्या करायच्या आणि जसं आधी केलं तसंच करायचे आहे, तीन इनकम्प्लीट डी सी. हे क्रिसमस ट्री ऑर्नामेंट्स म्हणजेच आता लोकरीचे आपण स्टार बनवतोय, ते अतिशय बनवायला सोपे आहे, झटपट होते अगदी. आता पाच साखळ्या करा. हे बघा, जसे आपण हे तीन पेटल्स केलेत असेच अजून तीन पेटल्स करायचे.
सहा पेटल्स झाल्यानंतर परत पाच साखळ्या करा आणि पहिला तीन साखळ्यांचा जो खांब होता त्या तिसऱ्या साखळीशी स्लिप स्टिचनी जोडायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपला हा राऊंड पूर्ण झालेला आहे. सहा पेटल आणि त्याच्या बाजूने पाच साखळ्यांचे लूप. आता काय करायचं आहे, हे पाच साखळ्यांचे जे लूप आहे तिथे सिंगल crochet करायचा आहे. एक, दोन, तीन आणि चार. चार सिंगल crochet करायचे. आता तीन साखळ्या करायच्या आणि पहिल्या साखळीशी इथे स्लिप स्टिचनी जोडायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे. आता पाच साखळ्या करा आणि हे सुद्धा पहिल्या साखळीशी इथे स्लिप स्टिचनी जोडायचं आहे. परत तीन साखळ्या करा आणि आता पहिल्या साखळीशी स्लिप स्टिचनी जोडायचं आहे. हे बघा, आता त्याच लूपमध्ये हे बघा इथे चार सिंगल crochet करायचे आहेत. एक, दोन, तीन आणि चार. म्हणजे आपण एकाच लूपमध्ये काय केलं, चार सिंगल crochet, तीन साखळ्यांचा पिको, नंतर पाच साखळ्यांचा पिको, नंतर तीन साखळ्यांचा पिको आणि परत चार सिंगल crochet. आता पुढच्या पाच साखळ्यांच्या लूपमध्ये सुद्धा तसंच करायचं आहे. चार सिंगल crochet, दोन, तीन आणि चार. चार सिंगल crochet झाल्यावर तीन साखळ्या, त्याचा पिको म्हणजे पहिल्या साखळीशी स्लिप स्टिचनी जोडायचा आहे अशा प्रकारे. आता पाच साखळ्या, फाय चेन्स, पहिल्या साखळीशी स्लिप स्टिचनी जोडायचा आहे. आता तीन साखळ्या, पहिल्या साखळीशी स्लिप स्टिचनी जोडायचा आहे. आता त्याच लूपमध्ये अजून चार सिंगल crochet. आता हा राऊंड असाच असणार आहे. प्रत्येक पाच साखळ्यांच्या लूपमध्ये आपल्याला चार सिंगल crochet, तीन पिको करायचे आहेत असे आणि परत चार सिंगल crochet, असा आकार येईल. चला तर मग असा हा राऊंड पूर्ण करू.
हे बघा, star माझा बनवून झालेला आहे. किती सुंदर दिसतंय बघा. आता पुढच्या गॅपमध्ये इथे स्लिप स्टिचनी जोडायचं आहे. हे बघा, आणि आता आपल्याला हँग करण्यासाठी लूप बनवायचा आहे. लूप जितके मोठे हवे असेल तितक्या साखळ्या करा. मी आता सव्वीस साखळ्या करत आहे. हे बघा, आता जिथे सुरुवात केली होती तिथेच आपल्याला स्लिप स्टिचनी जोडायचं आहे. आता एक साखळी करा आणि दोरा कट करून घ्या. आता हा एक्स्ट्रा जो धागा आहे तो नंतर हाईड करून कट करून घ्या. अशा प्रकारे आपले क्रिसमस ट्री ऑर्नामेंट तयार झाले. जर तुम्हाला मोठे स्टार करायचे असेल तर two point five M M crochet हुकनी हे स्टार बनवा. हे बघा, लहान मोठा फरक दिसत असेल.